शेती माझी प्रयोगशाळा या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल ऐकॉन नक्की राहा आपण व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा नमस्कार मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील देशातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणारे तर नवीन सिस्टम लवकरच आकार घेणारे आणि या सिस्टमचा लवकरच परिणाम आपल्याला बंगालच्या उपसागरामध्ये दिसेल त्याचा दक्षिण भारतासहित महाराष्ट्र परिणाम होण्याचं काही मॉडेल अंदाज देत आहेत परंतु वेगवेगळे मॉडेल वेगवेगळा अंदाज देत असल्यामुळे या संदर्भामध्ये अजून तरी अनिश्चितता कायम आहे भारतीय हवामान खात्याने दिलेला अंदाज महत्त्वाचा आहे कारण दाब आणि त्यानंतर डिप्रेशन इथपर्यंत तरी त्याचा अंदाज कंटिन्यू आहे आणि त्यामुळे पुढील दोन तीन दिवसामध्ये ही सिस्टम आकार घेईल हे आता जवळपास निश्चित झालं आहे भारतीय हवामान खात्याच्या अंदाजानुसार आज केवळ मध्य प्रदेशच्या पश्चिमी भागामध्ये थंडीची लाट असण्याची शक्यता आहे आपण या ठिकाणी आहोत की साधारणपणे कशा पद्धतीने हे वादळी परिस्थिती निर्माण होईल सध्या सुरुवातीला कमी दाबाच्या स्वरूपात ते या ठिकाणी निर्माण होईल त्यानंतर त्याची गती वाढत जाईल आणि डिप्रेशनमध्ये त्याचं रूपांतर होईल त्यानंतर मात्र सिविअर सायक्लॉनची स्थिती निर्माण होऊ शकते आणि ते, ते एकतर अंतर्गत समुद्रातून पूर्व भारताकडे निघून जाईल किंवा साधारणपणे तेलंगणाच्या दृष्टीने येण्याची देखील शक्यता व्यक्त करण्यात आलेली आहे पहिला अंदाज डिप्रेशनच्या काळातच अरबी समुद्रात जाण्याचा देखील आहे त्यामुळे या सर्व बाबी विचारात घेऊनच आपल्याला पुढचा अंदाज देणं आवश्यक आहे आणि सध्या आपण बघतो की ईशान्य मान्सूनचे जे वारे आहेत ते सध्या ज्या दिशेने जात आहेत ती दिशा आपल्याला या मॉडेलमध्ये दाखवण्यात आलेली आहे आणि आपण साधारणपणे बघत असतो की नेहमीच आपल्याला माहिती आहे की जे वादळी परिस्थिती हिवाळ्याच्या कालावधीमध्ये तयार होतात त्यांचा प्रभाव हा बंगालच्या उपसागराच्या किनारपट्टी भागावर अधिक असतो आणि त्यामुळे त्याचा साधारण हा प्रभाव असतो अंतर्गत भागामध्ये कोरडे वातावरण असल्यामुळे किती प्रभाव निर्माण होईल हे अनिश्चित असतं त्यामुळे आपण या बाबीवर नेहमीच बारकन लक्ष दिलेलं आहे आपण या मॉडेलनुसार सुद्धा बघू शकतो की तीस नोव्हेंबरपर्यंत जो अंदाज देण्यात आलेला आहे यामध्ये वादळी परिस्थिती निर्माण होणार आहे आणि साधारणपणे ही वादळी परिस्थिती आजपासून म्हणजे एकवीस तारखेपासून तिचा प्रभाव जाणू लागणार आहे आपण या ठिकाणी बघतो त्यानंतर तिचा प्रभाव महाराष्ट्राच्या दक्षिणी पट्ट्यात मोठ्या प्रमाणात जाणवण्याची शक्यता आपल्या सव्वीस ते तीस तारखेच्या दरम्यान दाखवण्यात ता आलेली आहे आपण ट्रॉपिकल स्ट्रोम प्रोबॅबिलिटीच्या वेगवेगळे वे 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 अंदाज जेव्हा बघतो तेव्हा आपल्याला स्पष्टपणे जाणवते हे एकोणीस अकराचा अंदाज आहे ई सी एम डब्ल्यू एफ मॉडेलचा यामध्ये आपल्याला ह्या वादळी परिस्थितीमुळे महाराष्ट्राच्या काही भागात परिणाम होईल असा एक प्राथमिक अंदाज देण्यात आलेला आहे या प्रतिमेवरून तरी आपल्याला साधारण सिव्हिअर सायक्लॉन बंगालच्या उपसागरामध्ये तयार होईल असा प्राथमिक अंदाज येतोय या मॉडेलने नऊशे चौसष्ट हेक्टा पास्कल एवढा हवेचा दाब कमी होऊन हे सिव्हिअर सायक्लॉन बनेल असा एक प्राथमिक अंदाज दिलेला आहे डब्लेप मॉडेलचे कितीही व्हर्जन आपण बघितलं तरी या मॉडेलने आपल्याला वादळी परिस्थितीचा अंदाज पक्का केलेला आहे साधारणपणे थंडीचं प्रमाण किती आहे हे समजण्याकरिता या ठिकाणी एक स्केल दिलेला आहे आणि स्केलनुसार आपल्याला लक्षात येतं की थंडी किती आहे तर बारा ते दहा अंशेषच्या शे दरम्यान महाराष्ट्रात काही विभागामध्ये थंडी आहे या थंडीच्या प्रमाणात आता थोडी घट होते आहे आणि आपण बघतो की उद्या या थंडीचं प्रमाण बावीस तारखेला दक्षिणेकडून महाराष्ट्राच्या कमी व्हायला सुरुवात होईल साधारणपणे आपण बघतो की जवळपास सोळा ते अठराच्या दरम्यान अंश सेल्शियसमध्ये ते परावर्तित होईल आणि आपल्याला दिसतं आहे की अठरा ते वीस अंश सेल्शियसमध्ये हे तापमान जाण्याची शक्यता आहे जवळपास पंचवीसच्या दरम्यान तर आपण जसं सव्वीस तारखेपर्यंत साधारण थंडीचं प्रमाण कमी राहील असं दिसतं आहे सत्तावीसला आणि अठ्ठावीसला मात्र पुन्हा थंडीचा प्रभाव वाढतो आहे थंडीची लाट वाढते आहे मात्र आपल्याला तीस तारखेला पुन्हा थंडीची लाट कमी होताना देखील दिसते हा जी एफ एस मॉडेलचा अंदाज है लक्षत गया। मोडेल ने हे मात्र लक्षात घ्या जी एफ एस मॉडेलने हे संपूर्ण वादळी सिस्टम ही पूर्व भारतामध्ये आणि किनारपट्टी भागात परिणाम करेल असा अंदाज दिलेला आहे परंतु जे एफ एस मॉडेलचा अंदाज आहे इतर मॉडेलचे अंदाज महत्त्वाचे आहेत कारण आपण जास्तीत जास्त ई सी एम डब्ल्यू एफ मॉडेलवर विश्वास करतो जी एफ एसने तरी केवळ सिंधुदुर्गमध्ये किरकोळ पावसाळी परिस्थिती चोवीस पंचवीसला दाखवलेली आहे मात्र जी एफ एसने वादळी परिस्थिती निर्माण होणार हे मात्र मान्य केलेलं आहे आणि अंतर्गत भागातून साधारण ते सरकेल आणि त्याचा परिणाम हा छत्तीसगड झारखंड आणि ओरिसावर पडेल आंध्र प्रदेशच्या काही भागावर पडेल असाच अंदाज दिलेला आहे ई सी एम डब्ल्यू मॉडेलचंच हे एक वर्जन आहे यामध्ये कशा पद्धतीने बंगालच्या उपसागरामध्ये वातावरण निर्मिती होते आणि ती कशा पद्धतीने सरकते हे हे आपण बघू शकता तर ई सी एम डब्ल्यू एफ मॉडेलचाच आपण जर धावता अंदाज या मॉडेलच्या माध्यमातून बघितला तर आपल्याला स्पष्टपणे जाणवतं आहे की साधारण चोवीस आणि पंचवीस तारखेला पश्चिम महाराष्ट्र दक्षिण कोकणामध्ये पावसाळी परिस्थिती निर्माण होऊ शकते आणि जे वादळी परिस्थिती निर्माण होणार आहे ही वादळी परिस्थिती मात्र बंगालच्या उपसागराच्या किनारपट्टी भागातून जाण्याचा प्राथमिक अंदाज या ठिकाणी या मॉडेलने देखील दिलेला आहे एच एम डब्ल्यू मॉडेलच्या या व्हर्जननी थोडं पश्चिम महाराष्ट्रात ढगळ प्रसिद्ध तेवीसला दाखवलेली आहे चोवीस तारखेलासुद्धा पश्चिम महाराष्ट्र दक्षिण कोकणात पावसाचा हलका अंदाज देण्यात आलेला आहे पंचवीस तारखेला मात्र थोडं याचं प्रमाण अधिक असू शकतं सोलापूर सांगली कोल्हापूर सातारा रत्नागिरी सिंधुदुर्गमध्ये हा प्रभाव असण्याची शक्यता आहे सव्वीस तारखेला एक थोडं वातावरण दक्षिण कोकण पश्चिम महाराष्ट्रात राहू शकतं सत्तावीस तारखेला मात्र याचा प्रभाव कमी होईल अठ्ठावीसला एक वादळी परिस्थिती बंगालच्या उपसागरात बनून ती अंतर्गत भागातून जाईल असा अंदाज आहे एकोणतीस तारखेला आपण बघतो तर की सैनार तयार होणार हे मात्र आता पक्क होत चाललेलं आहे मात्र इसियम रिप्लॉलने देखील याची दिशा बदलण्याचा अंदाज दिला आहे आपण रात्रीच्या व्हिडिओमध्ये बघितलं होतं की महाराष्ट्रावर मुसळधार पावसाचा अंदाज दिलेला होता परंतु मॉडेल सातत्याने अंदाज बदलत आहेत त्यामुळे वातावरणीय बदल आहेत आणि त्यामुळे आपल्याला या अंदाजावर सातत्याने अपडेट आपण घेतो सर्वच मॉडेलचा अंदाज बंगालच्या उपसागरच्या पूर्व किनारपट्टीला गाजून हे पूर्व भारताकडे मौडे जाण्याचा अंदाज आहे त्यामुळे ई सी एम डब्ल्यू मॉडेलने देखील आज महाराष्ट्रामध्ये कुठल्याही प्रकारचं वातावरण दाखवलेलं नाही आहे केवळ तेवीस चोवीस पंचवीस असाच दिले अंदाज दिलेला आहे साधारण या मॉडेलचा आपण एकत्रित अंदाज बघितल्यानंतर आपल्याला स्पष्ट होत आहे की याचा मार्ग हा अंतर्गत भागातूनच बंगालच्या उपसागराच्या जाईल तरी देखील महाराष्ट्रात जो दक्षिणी भागात पाऊस होणार आहे तो पहिल्या कमी दाबामुळे होणार आहे आणि साधारण चोवीस पंचवीस सव्वीस तारखेचं हे वातावरण आहे त्यामुळे तसं फार घाबरण्यासारखी महाराष्ट्रातील परिस्थिती आता राहिलेली नाही आहे मात्र एक लक्षात घ्या अजूनही वातावरण तयार व्हायचं आहे अजूनही त्याची दिशा बदलू शकते त्यामुळे दररोजची अपडेट महत्त्वाची आहे आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा शेअर करा चॅनलला सबस्क्राईब करा धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र जय बळीराजा